नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज बैजिक राशींचे अवयव कसे पाडायचे हे शिकणार आहोत. आता कुठल्याही संख्येचे अवयव म्हणजे काय असतात? आता चोवीसचं काय ते समजा साई चौक चोवीस, बरोबर. ह्या दोन संख्यांचा गुणाकार काय झाला? चोवीस. मग ह्या दोन संख्यांना आपण चोवीसचे काय बोलणार? अवयव. किंवा तीन गुणिले आठ आहे, मग तीन आणि आठ पण काय झाले? चोवीसचे अवयव झाले. त्याच प्रकारे आपल्याला बैजिक राशींचे देखील अवयव पाडता येतात. ते पटकन रिव्हिजन घेते म्हणजे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल की अवयव कसे काढतात. आता हे बघा, इथे जे कॉमन असतं आपण ते बाहेर काढतो ना. इथे चार कॉमन आहे, इथे एक्स आणि वाय हे सगळं कॉमन आहे. आपण सगळ्यांना बाहेर काढलं आणि कंसामध्ये मग चार एक्स वाय गेले बाहेर, मग आतमध्ये काय राहणार? एक, एक राहणार. आणि इथे काय राहणार? आठ मध्ये चार गेले म्हणजे दोन राहिले आणि एक्स गेला आणि वाय वर्ग. ही दोन पदं काय झाली? ह्या राशीचे अवयव झाले. आता इथे बघा, हे काय आहे? A square minus B square सारखंच दिसतंय. म्हणजे बेसिकली काय आहे बघा, एम चा वर्ग वजा दोन एन चा वर्ग आहे. म्हणजे आपला फॉर्म्युलाप्रमाणे ए अधिक बी आणि ए वजा बी हे येतं, म्हणजे एम अधिक टू एन आणि एम वजा टू एन हे काय झाले? ह्या ह्या बैजिक राशीचे हे दोन काय झाले? अवयव झाले. त्याच प्रकारे आपल्याला अजून बैजिक राशींचे अवयव बघायचे आहेत, पण त्यासाठी एक वेगळी पद्धत आहे, ती आता आपण बघणार आहोत. बघा, आधीचं तुमचं प्रकरण होतं वर्ग विस्तार, त्यामध्ये तुम्हाला फॅक्टर्सच दिले होते, त्याचा तुम्ही विस्तार करत होता. आता आपल्याला उलटं करायचं आहे. आता आपल्याला विस्तार दिलेला असेल त्यावरून आपल्याला अवयव शोधायचे आहेत. आपण वर्ग विस्तार शिकताना शिकलो आहोत की ह्या ह्या राशींचा गुणाकार कसा येतो? एक्स स्क्वेअर अधिक ए प्लस बी कंसात आणि एक्स आणि ए आणि बी चा गुणाकार, हे आपण शिकलो आहोत गेल्या प्रकरणामध्ये, मागच्या चॅप्टरमध्ये आपण हे शिकलो आहोत. तर हे बघा, ह्या ही जी राशी आहे, ठीक आहे, ह्याला आपण काय म्हणतो? त्रिपदी, वर्ग त्रिपदी म्हणतो. इथे पहिल्या पदाला आणि तिसरं पद, ठीक आहे, त्यांच्यामध्ये जे अंक असते, आता इकडे एकच आहे ना, मग आपण एकच कन्सिडर करूया. इकडे इथे दोन तीन पण असू शकतो. त्यावेळेला ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करायचा, म्हणजे इथे एक आहे, इथे एक गुणिले सहा, किती येणार? सहा. इथे दोन असल्यास तर आपण तो गुणाकार केला असता, म्हणून तुम्हाला मी एक का मुद्दा म्हणून लिहिते की तुम्हाला कन्सिडर करायचं आहे. किती आलं उत्तर? सहा आलं. तर ह्या दोघांचा जो गुणाकार आहे त्याचे असे अवयव काढायचे की त्यांची बेरीज मधलं पद आलं पाहिजे. कळलं तुम्हाला मी काय बोलले? पहिल्या पदाचा आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार करायचा, चला विसरून जा आता, ठीक आहे. आणि मग सहा आले, मग जे काही गुणाकार येतो त्याचे पा त्याचे अवयव असे पाडा की त्यांची बेरीज पाच आली पाहिजे. म्हणजे काय, तर सहाचे अवयव कसे पडणार? तीन गुणिले दोन, ठीक आहे. आता तीन आणि दोनची बेरीज किती येणार? पाच. इथे आली पाच, म्हणजे तुमचे हे फॅक्टर्स तीन आणि दोन तुम्हाला वापरून यांचा विस्तार करायचा आहे. कसं करायचं दाखवते. काय वापरायचं आपल्याला? तीन आणि दोन वापरायचे ना. मग कसं लिहायचं बघा, एक्स स्क्वेअर आहे, मग इथे मध्ये तीन आणि दोन टाकायचे, तीन एक्स अधिक दोन एक्स अधिक सहा. कळलं तुम्हाला मी काय केलं? मी फक्त ह्या पाच एक्सला त्याचा विस्तार केला. आणि कसा विस्तार केला, कसा पण केला का नाही, तर आपण इथे बरोबर फॅक्टर्स बघितली कुठले येऊ शकतात आणि त्याप्रमाणे आपण इथे टाकलं. मग आता ह्यांचा ह्यांच्यामधले सामायिक अवयव कसे काढणार आपण? आधी ह्याचे काढणार आणि ह्याचे काढणार. आता ह्यामध्ये कॉमन काय आहे? एक्स. मध्ये काय उरणार? एक्स आणि तीन उरणार. कसं केलं आपण कळलं तुम्हाला? आपण आधी गुणाकार करत होतो, आता आपण गुणाकारातून त्याला शॉर्ट फॉर्म द्यायचा आहे. आपण एक्स कॉमन काढला, एक्स गुणिले एक्स एक्स स्क्वेअर आणि एक्स गुणिले तीन तीन एक्स. कळलं तुम्हाला? इथे पण तसंच. आता इथे कॉमन काय निघणार बघा, एक्स नाही निघणार, सरळ कॉमन नाहीये, पण दोन गुणिले तीन सहा येतात, त्यामुळे दोन कॉमन मी बाहेर काढू शकते. मी इथे एक्स येणार आणि इथे किती येणार? तीन येणार. ठीक आहे. आता हे कॉमन झालं आणि ह्या दोघांना एकत्र आणा, एक्स अधिक दोन आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक तीन. हे झाले आपले ह्या राशीचे अवयव. समजलं तुम्हाला? हे कठीण वाटतंय का? वाटू शकतं. आपण जितकी प्रॅक्टिस करणार ना तेवढं तुम्हाला आणखी सोपं होणार, त्यामुळे प्रॅक्टिस करूया आपण. आपण हे पण गणित सोडून बघूया. आता इथे काय करणार आपण? दोन आणि नऊचा गुणाकार करणार, किती येणार? अठरा येणार. आता बघा हे अठरा आहेत, अठराचे फॅक्टर्स पडा बघू किती येणार. तीन गुणिले सहा येतात, नऊ गुणिले दोन पण येतात ना. पण आता मधलं पद काय आहे? नऊ आहे. आता चिन्ह विचार करू नका आधी. बघा नऊ आणि दोनची बेरीज जरी काही केलं तरी नऊ उत्तर येणार का? नाही येणार आहे. तीन आणि सहा मध्ये पॉसिबल आहे. मग आपण नऊ आणि दोनला विसरून जाऊया, आपण तीन आणि सहा वरती फोकस करूया. आता बघा तीन आणि सहाची बेरीज आणि हे, आता हे जे तीन आणि सहा आहेत तर असं पण असू शकतं ना, हो की नाही? असे पण फॅक्टर्स पडणार ना, वजा तीन गुणिले वजा सहा पण अधिक अठरा येतात. आता वजा तीन आणि वजा सहा यांची बेरीज किती येणार? वजा नऊ येणार. म्हणजे आपले फॅक्टर्स काय आहेत? हे आहेत. कळलं? आता आपण त्याप्रमाणे विस्तार करूया. हे बघा मी काय करणार, पहिलं पद तसंच लिहिणार, मधले मी नऊ वजा नऊ एक्सला मी वजा तीन एक्स आणि वजा सहा एक्स ने रिप्लेस करते, अधिक नऊ. ठीक आहे. बघा मी लिहिताना काय केलं, सहा इथे लिहिला आणि तीन इथे लिहिला. का? कारण मला माहित आहे की नऊ आणि तीन मध्ये कॉमन तीन निघणार, दोन आणि सहा मध्ये दोन कॉमन निघू शकतो. असं थोडंसं लॉजिक लावत गणित सोडवायचं. इकडं तुम्हाला मी वजा नऊला काय केलं, वजा सहा आणि वजा तीनने रिप्लेस केलं. आता काय करणार आपण, ह्यांचे फॅक्टर्स पडणार. इथे बघा दोन एक्स आहे, कॉमन काय निघालं, दोन एक्स निघालं, इथे एक्स उरणार आणि इथे वजा तीन उरणार. बघा दोन एक्स कॉमन आलं, एक्स एक्स बाहेर पडणार आणि इथे दोन गुणिले तीन आहे तर दोन बाहेर पडलं. इथे बघा इथे वजा मी सोबत लिहिते, इथे एक्स आतमध्ये राहणार, ठीक आहे, आणि इथे तीन आहे ना कॉमन, वजा तीन येणार, वजा तीन काय येणार, वजा तीन वजा तीन अधिक नऊ येणार. आता तुम्हाला कळलं नसेल तर तुम्हाला मी ह्याच्या आतली स्टेप दाखवते. हा काय केले बघा, दोन एक्स स्क्वेअर आहे आणि वजा सहा गुणिले एक्स आहे, सहाचा अर्थ काय होतो, दोन गुणिले तीन होतो. मी काय केलं, हे दोन हे दोन आणि हा एक्स आणि हा एक्स हे मी कॉमन बाहेर काढले, म्हणून इथे टू एक्स आले. तर तुम्हाला जेव्हा हे बघा इथे एक फॅक्टर हे कॉमन सेमच आलं पाहिजे दोन्ही बाजूला, जेव्हा हे कॉमन येणार नाही ना, सेम येणार नाही ना, समजायचं की तुमचं उत्तर चुकलेलं आहे.
मग इथे काय येणार, आपण पहिला कंस बनवणार टू एक्स वजा तीन आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा तीन. आलं आपलं उत्तर. गणितांमध्ये दोन स्टेप्स अत्यंत महत्वाच्या आहेत. पहिली स्टेप कुठली आली पाहिजे, फॅक्टर्स करेक्टली करणं, एकदम बरोबर फॅक्टर्स शोधणं, ही पहिली स्टेप झाली. दुसरी स्टेप, हे गुणाकार आणि हे करताना तुमचे कॉमन जे सामायिक अवयव आहेत ते बरोबर बाजूला काढणं, ही दुसरी स्टेप झाली. त्यामुळे काय होणार, तुमचा कंस बरोबर बनणार. आता बघा इथे जर तुमचे काही चिन्ह वगैरे बदलले असती, चुकलं असतं, तिकडे अधिक आलं असतं तर तुमचं उत्तर चुकलं असतं. कधी लक्षात घ्या, बैजिक राशींचे अवयव सोडवताना तुमचं उत्तर चुकलंय की बरोबर आहे हे कळण्याची स्टेप ही इथे आहे. हे दोन्ही कॉमन जे कंस आहेत ना ते सेम आले पाहिजे. जर ते सेम येत असतील तर तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. आपण आणखी उदाहरणं बघूया म्हणजे तुम्हाला छान समजेल. आता ही गणित आपण सोडवून बघूया. पहिली स्टेप काय आहे, आपण आधी ह्या दोन संख्यांचा गुणाकार करतो. किती आलं उत्तर, वजा अठरा गुणिले दोन वजा छत्तीस. तर वजा छत्तीसचे आपण फॅक्टर्स पाडणार अशा प्रकारे की त्यांची बेरीज अधिक पाच आली पाहिजे. आता वजा छत्तीस काय येणार, सहा गुणिले सहा पाच नाही येऊ शकत ना, असं आपण फॅक्टर्स एलिमिनेट करत जायचं. हा, छत्तीस येतात बरोबर, ह्यामध्ये पाचचा डिफरन्स नाहीच आहे. दुसरं काय येतं सांगा मला, अठरा गुणिले दोन येतं, इथे पण काहीच संबंध नाही पाच येण्याचा. अं, अजून काय येऊ शकतं सांगा मला, नऊ चौक छत्तीस आहे. अरे इथे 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 बघा पाच पाच दिसत आहेत ना, म्हणजे आपण नऊ आणि चार वरती फोकस करायचा. आता नऊ आणि चार मध्ये कसा गुणाकार होणार, मग वजा छत्तीस येणार. ह्यापैकी एखादा तरी साईन वजा असलं पाहिजे. आता कोणाचा वजा साईन असणार हे ह्याच्यावर ठरणार. आता अधिक पाच आहे, ह्यांची बेरीज येऊन आता ह्यांची वजाबाकी होऊन जर चिन्ह धन आलं पाहिजे, त्याचं आता काय होणार, मोठ्या संख्येचं चिन्ह धन असलं पाहिजे, लहान संख्येचं चिन्ह वजा असलं पाहिजे, तरच तुमचं उत्तर बेरीज काय येणार, अधिक पाच येणार ना. म्हणजे आपले अवयव काय आहेत, नऊ आणि वजा चार. हे कळलं तुम्हाला? आपण काय केलं, वजा छत्तीसचे अवयव अशा प्रकारे पाडले की त्यांची बेरीज अधिक पाच म्हणजेच मधलं पाच मधलं पद आले पाहिजे. काय करणार आपण टू एक्स स्क्वेअर. आता लिहिताना बघा ह्याची फोड काय येणार, नऊ एक्स वजा चार एक्स आहे. मग लिहिताना मी नऊ एक्स वजा चार एक्स पण लिहू शकते किंवा वजा चार एक्स अधिक नऊ एक्स लिहू शकते. इथे नऊ लिहिता अठरा मध्ये कॉमन निघणार आणि इथे चार लिहिता दोन मध्ये कॉमन निघू शकतो. म्हणून मी काय करते, इथे चार एक्स लिहिते आणि इथे नऊ एक्स लिहिते. मी काय केलं, फक्त एका पाड्यामध्ये येणारी संख्या आहे त्यांना जवळजवळ आणलं, म्हणजे मला इकडे फॅक्टर्स पडायला बरं पडणार. तर इथे कॉमन काय निघणार बघा, दोन आणि एक्स कॉमन आहे, मग दोन एक्स बाहेर पडला, आता काय राहणार, इथे एक्स राहणार, इथे वजा दोन राहणार. मग काय निघालं, नऊ निघालं, मध्ये राहणार एक्स आणि वजा दोन ना, वजा दोन गुणिले अधिक नऊ वजा अठरा. बघा माझे दोन्ही कंस समान आले आहेत, म्हणजे माझं उत्तर बरोबर सुरू आहे. मग आता मी टू एक्स अधिक नऊ हे पहिलं आलं, एक्स वजा दोन हे माझं उत्तर आलेलं आहे. कळलं तुम्हाला? आता पुढे आता काय इथे एक गुणिले वजा पस्तीस म्हणजे वजा पस्तीसचे आपल्याला फॅक्टर्स पाडायचे आहेत. वजा पस्तीस कशाने इथे साता पाच पस्तीस आणि सात आणि पाच मध्ये दोनचा डिफरन्स आहे, म्हणजे आपण सात आणि पाच वर फोकस करू शकतो. आता हे काय आहे, वजा आहे, म्हणजे या दोनपैकी एका संख्येला वजा हे साईन असणार. कोणत्या संख्येला असणार हे हे ठरवणार. काय आहे वजा दोन, म्हणजे या दोघांची वजाबाकी होऊन जर वजा चिन्ह लागणार असेल तर मोठ्या संख्येला साईन आपल्याला वजा द्यावं लागेल.
ठीक आहे. हे बघा, जर तुम्हाला पूर्णांकांचे जे धन ऋणांचे आहे, धन ऋण चिन्ह वापरून वजाबाकी बेरीज येत नसेल तर वरील असलेली लिंक तुम्ही चेक करा. त्याने काय होईल ना, तुम्हाला जर येत नसेल तर तुम्हाला क्लिअर होऊन जाईल, म्हणजे तुमचं इकडे काही अडणार नाही. हे कळलं तुम्हाला? वजा पस्तीसचे आपण काय केले, भाग पाडले. सात गुणिले पाच वजा सात गुणिले पाच किती येणार, वजा पस्तीस येणार. आणि वजा सात अधिक पाच किती येणार, वजा दोन येणार. म्हणजे हे दोन आपले काय झाले, अवयव झाले. आता ते आपण काय करणार, फक्त ह्याच्यामध्ये टाकायचं. पी स्क्वेअर आहे तर मी काय करते, वजा सात आणि पाचला ह्याच्या जागी लिहिते, वजा सात पी येणार अधिक पाच पी. मी काय केलं, फक्त वजा दोन पीचा असा विस्तार केला, वजा पस्तीस. मग आता काय येणार, पी कॉमन निघणार इथे, मध्ये पी आला वजा सात. हे कळलं तुम्हाला कसं आलं? ठीक आहे. आता ह्यांचा करू आपण. इथे काय येणार, अधिक पाच कॉमन निघतंय आणि मध्ये काय राहतंय, वजा सात. बघा सात पाच वजा पस्तीस आणि पाच पी. मग आता पी अधिक पाच हा एक अवयव झाला आणि पी वजा सात हा दुसरा अवयव झाला. आता इथे बघा किती आहे, एक एम आहे आणि एक एम स्क्वेअर आहे, शंभर आहे, म्हणजे शंभरचे आपल्याला फॅक्टर्स पाडायचे आहेत. ठीक आहे. आता शंभरच्या अशा प्रकारे अवयव पाडायचे की आपल्याला वजा पंचवीस हे उतरायला पाहिजे. शंभरचे काय अवयव येतात, दहा गुणिले दहा, इथे दहा काहीच डिफरन्स नाहीये. वीस गुणिले पाच, पंचवीस गुणिले चार. इथे बघा हे वीस गुणिले पाच मध्ये पाचचा डिफरन्स आहे ना, म्हणजे आपण ह्याच्यावरती फोकस करूया. ते बघा शंभर काय आहे, धन आहे, म्हणजे एक तर दोन्ही संख्या ऋण पाहिजेत किंवा दोन्ही संख्या धन पाहिजेत. समजा दोन्ही वजा वीस वजा पाच घेतले तर वजा वीस आणि वजा पाचची बेरीज काय येणार, वजा पंचवीस येणार आणि गुणाकार शंभर. म्हणजे आपले अवयव काय आहेत, वजा वीस आणि वजा पाच. वजा पंचवीस एमला वजा वीस एम आणि वजा पाच एम ने आपण रिप्लेस केलं. कळले काय केलं आपण? आता नेहमीप्रमाणे आपण ह्यांच्यातून जे कॉमन निघेल ते कॉमन बाहेर काढणार. आता इथे काय कॉमन बाहेर पडणार, एम फक्त, बाकी काय कॉमन आहे का, काहीच नाही कॉमन. इथे बघा वजा पाच कॉमन काढते आणि इथे बघा वजा वीस गुणिले वजा पाच शंभर येणार. ह्यांचा गुणाकार क्रॉस चेक करायचा. हा, म्हणजे तुम्हाला कळलं की तुमच्या कंसातलं जे पद लिहिले आहेत ती बरोबर की चुकीची आहेत. एम वजा पाच हा पहिला अवयव झाला आणि एम वजा वीस हा दुसरा अवयव झाला. आता इथे आपण फॅक्टर्स कसे पाडणार, आधी आपल्याला कशाचे फॅक्टर्स पाहिजे आहे, चव्वेचाळीस गुणिले वजा तीन म्हणजे किती आले, तीन चौक बारा, हातला गेला एक, तीन चौक बारा बत्तीस, एकशे बत्तीसचे असे फॅक्टर्स पाडायचे आहेत की ज्यांची बेरीज वजा एक येणार. आता वजा एकशे बत्तीस कुठल्या कुठल्या पाड्यामध्ये येतात बघा, यासाठी तुम्हाला तीस पर्यंत पाढे पाठ पाहिजेत, म्हणजे तुम्हाला एकशे बत्तीस सारख्या मोठ्या संख्येचे देखील अवयव पटकन पाडता येतात. आता बघा चारने भाग जाणार ह्याला, बघा तेहतीस गुणिले चार पण एकशे बत्तीसच येतात. मला बाराने पण भाग लावून बघा, बारा की बारा म्हणजे जातो, अकरा गुणिले बारा किती येतात, एकशे बत्तीस येतात. ठीक आहे, हा अंदाज लावायचा. आता एकशे वीस आपल्याला माहित असते, एकशे वीस मध्ये बारा मिळवलं की बारा गुणिले अकरा येतं एकशे बत्तीस. आता अकरा बारा मध्ये एकचा डिफरन्स आहे आणि आपल्याला एकचाच डिफरन्स पाहिजे आहे. पण बारा वजा बारा करणार की वजा अकरा करणार, वजा बारा करणार, मगच त्यांची बेरीज वजा एक येणार. चव्वेचाळीस वाय वर्ग आहे, चव्वेचाळीस अकराच्या पाड्यामध्ये येतात म्हणून मी आधी अकरा लिहिते आणि नंतर बारा लिहिते.
मी ते वजा बारा लिहिलं तरीही चालणार असतं, असं काही प्रॉब्लेम नाहीये. आपल्या इथे फॅक्टर्स पाडायला सोपं जातं ना, म्हणून मी आधी अकरा लिहिलं. मग कॉमन काय निघणार? अकरा. यासाठी आपण त्याला कॉमन घेतलं होतं, आधी घेतलं होतं. अकरा वाय, मी ते काय होणार? चार वाय होणार. मग यांचा गुणाकार चव्वेचाळीस वाय वर्ग येणार ना, आणि मध्ये काही इथे एकच उरणार. आता इथे कॉमन काय निघणार? तीन निघणार. मग इथे चार वाय राहिलं, तीन चौक बारा आणि वाय यांचा गुणाकार होणार, आणि इथे वजा तीन गुणिले अधिक एक वजा तीन येणार. मग आपले दोन्ही कंस समान आले आहेत. आपण काय करणार? चार वाय अधिक एक आणि दुसऱ्या कंसामध्ये अकरा वाय वजा तीन, हे आपलं उत्तर आलंय. तर मुलांनो, तुम्हाला कळलं का बैजिक राशींचे अवयव कसे पाडायचे? थोडंसं ट्रिकी आहे, तुम्हाला जरा डोक्याला जोर लावावा लागतो. अवयव कसे पाडायचे हे तुम्हाला नीट समजलं पाहिजे. गुणाकार बेरीज करताना चिन्हांचा व्यवस्थित तुम्हाला, अ, वापर कळला पाहिजे. आणि त्यानंतर एकदा का हे तुम्हाला अवयव कळले की हे एकत्र कॉमन घेऊन सामायिक अवयव कसे बाहेर पाडायचे आणि कंस कसे दोन तयार करायचे हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तुम्हाला अवघड वाटलं असेल तर पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा. सराव संचात तुम्हाला खूप सारी गणितं दिलेली आहेत, ती प्रॅक्टिस करा. आणि व्हिडिओमधलं किंवा सराव संचामधलं काही समजलं नसेल तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल, अ, आवडण्याची शक्यता कमीच आहे ना, थोडंसं कठीण गणित आहेत, पण तुम्हाला समजलं असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही पुढचे पण व्हिडिओज बघू शकता. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा. Thank you.